गार्गी सोशल अकॅडमीसाठी हा क्षण अत्यंत अभिमानाचा आहे. शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ठाणे कराटे-डू असोसिएशन स्पर्धेत आमच्या विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश मिळवत आपल्या अकॅडमीचे नाव उज्ज्वल केले. स्पर्धेत प्रत्येक विद्यार्थ्याने अप्रतिम कौशल्य, शिस्तबद्धता, मानसिक ताकद आणि जिद्द दाखवत प्रतिस्पर्ध्यांना पराभूत केले. या विजयांमुळे त्यांची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली असून हा खरा अभिमानाचा क्षण आहे. या स्पर्धेत शायना भन्साली, साची वर्मा, किमाया कसबेकर, आस्था चव्हाण यांनी काता आणि कुमिते या दोन्ही प्रकारात प्रथम क्रमांक पटकावला. त्यांच्या कामगिरीत त्यांच्या सातत्यपूर्ण परिश्रमांची आणि शिस्तबद्ध प्रशिक्षणाची झलक दिसून आली. त्याचबरोबर आयुषी टेंबे, अथर्व जाधव, सक्षम वर्मा, रुद्रकुमार राठोड आणि समीप पिंगळ यांनी देखील आपापल्या गटात विजय मिळवत अकॅडमीचा अभिमान वाढवला. या विजयानंतर सर्व विद्यार्थ्यांची निवड छत्रपती संभाजी महाराज नगर येथे होणाऱ्या सेहेचाळीसाव्या एम के ए महाराष्ट्र राज्य कराटे अजिंक्यपद स्पर्धेसाठी झाली आहे. हा प्रवास सोपा नव्हता. कठोर परिश्रम, सातत्यपूर्ण सराव आणि गुरूंचे मार्गदर्शन यामुळेच आज ही ऐतिहासिक कामगिरी शक्य झाली. प्रत्येक विद्यार्थ्याच्या डोळ्यात राज्यस्तरावर अजून मोठं यश संपादन करण्याची स्वप्न दिसत आहेत. या विजयामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढला असून पुढे आणखी उंच भरारी घेण्यासाठी ते प्रेरित झाले आहेत. त्यांच्या यशातून सर्व विद्यार्थ्यांना हे शिकायला मिळतं की चिकाटी, शिस्त आणि समर्पण असेल तर कोणताही विजय अशक्य नाही. आज त्यांनी जिंकलेली पदके केवळ त्यांच्या वैयक्तिक मेहनतीचं फळ नाहीत, तर अकॅडमीच्या नावाला उजाळा देणारे मौल्यवान सन्मान आहेत. शेवटी गार्गी सोशल अकॅडमीचा प्रत्येक सदस्य या कामगिरीचा अभिमान बाळगतो. या यशातूनच भविष्यात आणखी मोठी स्वप्न साकार होतील अशी खात्री आहे. हे यश केवळ पदकांपुरतं मर्यादित नसून प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात विजय नेहमी शक्य आहे हा विश्वास रुजवणारा आहे.